सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली केंद्रातील मोदी सरकार आणि राज्यातील खोके सरकारच्या अन्यायकारी धोरणांची होळी काँग्रेस भवन शेजारी करण्यात आली.
यावेळी बोलताना काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे म्हणाले की, केंद्रातील मोदी आणि राज्यातील खोके सरकारच्या अन्यायकारी धोरणांची, वाढती महागाई, बेरोजगारांची झोप उडवून निद्रिस्त झालेल्या तसंच भ्रष्टाचार, electoral bond, bogus smart city, शेतकऱ्यांना देशोधडीला लावणाऱ्या ईडीसारख्या संविधानिक संस्थांचा गैरवापर करून विरोधी पक्षाच्या नेत्यांना त्रास देणाऱ्या, सर्वसामान्यांची स्वप्न उद्ध्वस्त करणाऱ्या मोदी आणि खोके सरकारची होळी करण्यात आली. आगामी निवडणुकांमध्ये भ्रष्टाचार, गलिच्छ राजकारण, महागाई, बेरोजगारी याला कारणीभूत असणाऱ्या मोदी आणि राज्य सरकारला जनता हद्दपार करणार आहे. या होलिका दहन कार्यक्रमात महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, माजी नगरसेवक विनोद भोसले, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, देवा गायकवाड, दत्तू बंदपट्टे, भीमाशंकर टेकाळे, तिरुपती परकीपंडला यांच्यासह इतर पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते.
सरकारच्या नावाने, जनतेची लूट करणाऱ्या खोके सरकारच्या नावाने, जीएसटीच्या नावाने लूट करणाऱ्या मोदी सरकारच्या नावाने, घोटाळे करून देश मोदीच्या नावाने.
सरकारने अनेक लोकांना आश्वासन दिले. भाव असेल, पेट्रोल महाग असेल, डिझेल महाग असेल, युवकांना नोकऱ्या देणं, बेरोजगार असेल, अशा सर्व आम्ही ह्या ठिकाणी मोदी सरकारने घोषणा दिली, त्याची ह्या ठिकाणी होळी केलेला आहे. होळी त्योहार करताना ज्याप्रमाणे रावणाचं दहन दिलं जातं, त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी होळीमार्फत ज्या मोदी सरकारने लोकांना हमी दिली, त्या हमी न केल्यामुळे त्याची ह्या ठिकाणी होळी केलेली आहे.